युनिव्हर्स किंवा ब्रह्मांड जे आहे ना, ते तुमचे शब्द ऐकत नाही तर तुमच्या भावना ऐकतो. सकाळी सकाळी ते अर्ध लक्ष कुकरवर, अर्ध लक्ष गाडीच्या वेळेवर ठेवत तुम्ही जी तीस सेकंदात अगरबत्ती ओवाळता, that is not your prayer. लक्षात घ्या, तुमची प्रेयर दिवसभर चोवीस तास सुरू असते आणि ती प्रेयर तुमच्या मनातून सुरू असते की तुम्हाला आतमधून काय वाटतंय, तुम्हाला कुठल्या भावना वाटतायत, तुमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची फिलिंग आहे. सो तुम्हाला आयुष्यात जर सगळं काही मिळवायचं असेल ना, तर तुम्हाला तुमच्या मनस्थितीला आनंदी करावं लागेल आणि आनंदाच्या भावनेमध्ये मग तुम्ही ब्रह्मांडाला मागून बघा, मग तुम्ही डिझायर व्यक्त करून बघा, तुमचं डिझायर शंभर टक्के कंप्लीट होईल. कारण मनस्थिती बदलल्यानंतरच परिस्थिती बदलते. साधारणतः नकारात्मक भावनेतून तुम्ही प्रार्थना करू शकत नाही, ते फक्त एक शब्दांची बडबड असती ती प्रार्थना. सो सगळ्यात अगोदर तुमच्या मनाला सकारात्मक करा, चोवीस तास आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, इतरांना माफ करा, स्वतःला माफ करा आणि मग तुमची प्रेयर करून बघा. याच प्रकारची तुमच्या मनाची क्लेन्झिंग जर तुम्हाला करायची असेल ना, तर तुम्ही या रीलच्या खाली पॉझिटिव्ह असं टाईप करून टाका आणि मी तुम्हाला एका फ्री कोर्सची लिंक पाठवेल, जो कोर्स तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीला बदलून टाकेल.